नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS पंच्याण्णव पेन्शन धारकांना मिळणार ही मोठी भेट. EPS पंच्याण्णव मध्ये वाढ, जाणून घ्या किती वाढणार पेन्शन या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असल्यास, चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, निवृत्ती वेतन हा भारतातील एक महत्त्वाचा विषय आहे जो लाखो लोकांच्या आर्थिक सुरक्षेशी संबंधित आहे. अलीकडेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना एक मोठी घोषणा केली आहे जी EPS अंतर्गत पेन्शनधारकांसाठी चांगली बातमी आणते. या घोषणेनुसार EPS पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये पुढील दहा वर्षात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. पेन्शन वाढीची घोषणा महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत पहा मित्रांनो. ईपीएफओने नुकतेच जाहीर केले आहे की पुढील दहा वर्षात EPS पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. ही वाढ अनेक घटकांवर आधारित असेल. यासह महागाई दर, पेन्शनमधील वाढ महागाईनुसार समायोजित केली जाईल. आर्थिक वाढ, देशाच्या एकूण आर्थिक स्थितीचा पेन्शन वाढीवर परिणाम होईल. ईपीएफओची कामगिरी, ईपीएफओच्या गुंतवणुकीतून मिळणारा परतावा पेन्शन वाढीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल. सरकारी धोरण, केंद्र सरकारची धोरणे आणि निर्णय निवृत्ती वेतनवाढीवर परिणाम करतील. पेन्शन वाढीची अंदाजे टक्केवारी किती आहे पहा मित्रांनो. ईपीएफओने निश्चित टक्केवारी जाहीर केली नसली तरी तज्ज्ञांचा अंदाज आहे की पुढील दहा वर्षात पेन्शन सुमारे तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत वाढू शकते. ही वाढ पुढील प्रकारे होऊ शकते. पहिल्या पाच वर्षात दहा पंधरा ते वीस टक्के वाढ, पुढील पाच वर्षामध्ये पंधरा ते वीस टक्के वाढ. ही वाढ हळूहळू असेल आणि दरवर्षी पेन्शनच्या रकमेत थोडी वाढ केली जाईल. पेन्शन वाढीचा परिणाम काय होईल पहा मित्रांनो. या पेन्शन वाढीमुळे पेन्शनधारकांच्या जीवनावर व्यापक परिणाम होणार आहे. काही प्रमुख प्रभाव पुढील प्रमाणे पहा. पहिला आहे राहणीमानात सुधारणा, दुसरा आहे आर्थिक सुरक्षा, तिसरा आहे आरोग्य सेवा, चौथा आहे कौटुंबिक समर्थन आणि पाचवा आहे बचत आणि गुंतवणूक. पेन्शन वाढीसाठी पात्रता काय आहे पहा मित्रांनो. ही पेन्शन वाढ सर्व EPS पेन्शनधारकांसाठी लागू होणार नाही. काही मुख्य पात्रता निकष आहेत. किमान दहा वर्ष सेवा कालावधी असणे आवश्यक आहे. वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण केली आहेत का आणि नियमितपणे EPS मध्ये योगदान दिले आहे का, या गोष्टी यामध्ये बघितल्या जातील.
ईपीएफओ रेकॉर्डमध्ये सक्रिय खाते असणे आवश्यक आहे. मित्रांनो, पेन्शन वाढीची अंमलबजावणी ईपीएफओ ही पेन्शन वाढ टप्प्याटप्प्याने लागू करेल. अंमलबजावणी प्रक्रिया पुढील प्रमाणे असेल. यामध्ये डेटा संकलन, सर्व पात्र पेन्शनधारकांचा डेटा गोळा केला जाईल. वाढीची गणना, प्रत्येक पेन्शनधारकांसाठी वाढीची रक्कम मोजली जाईल. माहितीचा प्रसार, पेन्शनधारकांना त्यांच्या नवीन पेन्शन रकमेबद्दल माहिती दिली जाईल. पेमेंट सुरू, नवीन वर्धित पेन्शनचे पेमेंट सुरू केले जाईल. पेन्शन वाढीसाठी अर्ज प्रक्रिया काय आहे पहा मित्रांनो. पेन्शनधारकांना पेन्शन वाढीसाठी वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. ईपीएफओ पात्र पेन्शनधारकांना आपोआपच ओळखेल आणि त्यांची पेन्शन वाढवेल. तथापि पेन्शनधारकांनी त्यांचे ईपीएफओ खाते अद्यतनित केले आहे आणि सर्व आवश्यक कागदपत्रे सादर केली आहेत याची खात्री करावी. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.